सध्या संपूर्ण जगाचं लक्ष एकाच गोष्टीकडे लागलंय, ते म्हणजे प्रयागमधला maha kumbh mela. फक्त भारतातूनच नाही तर जगभरातून भाविक आणि विदेशी पर्यटक या धार्मिक मेळ्याला येत आहेत. पण हा मेळा एका गोष्टीमुळे सर्वात जास्त प्रसिद्ध असतो, ते म्हणजे इथे येणारे साधू आणि बाबा. तसं तर साधूंचा पोशाख भगव्या वस्त्रांचा असतो, केसांमध्ये जटा असतात, दाढी वाढलेली असते, गळ्यात रुद्राक्षमाळा असतात, त्यामुळे ते एकसारखेच असतात असं आपल्याला वाटतं. पण प्रत्येक साधूची आपली एक वेगळी ओळख असते, ज्यामुळे देशभर त्यांची चर्चा होत असते. यंदाच्या महाकुंभ मेळ्यातही असे युनिक बाबा आलेत, ज्यांची सगळीकडे चर्चा होते. हे बाबा कोण आहेत आणि त्यांची विशेषता काय आहे, जाणून घेऊया आपल्या कुंभ पर्व या सिरीजमधून. नमस्कार, तुम्ही पाहताय गाजावाजा. मंडळी, अनेक लोक साधू बनतात ते मोक्षप्राप्तीसाठी. सगळ्या गोष्टी त्याग करून केवळ ध्यान आणि संन्यास हा मार्ग ते स्वीकारतात. आपल्याला वाटत असेल म्हातारपणात आल्यावर अनेक जण साधू बनत असतील, पण असेही लोक आहेत जे मोठमोठ्या हुद्द्यावर असूनही कुंभमेळ्यात येऊन साधू झालेत. सध्या अशाच एका बाबाची सर्वात जास्त चर्चा आहे, ते म्हणजे I I T N Baba. Aerospace engineering ते अध्यात्म असा प्रवास करणाऱ्या या I I T N बाबांचं नाव आहे अभय सिंग. I I T बॉम्बेमधून ग्रॅज्युएट असलेला अभय सिंग हा चक्क एरोस्पेस इंजिनियर होता. लाखो रुपयांची नोकरी सोडून तो आता अध्यात्माच्या मार्गावर आलाय. अभय सिंग हा मूळचा हरियाणाचा असून यंदा तो पहिल्यांदाच कुंभमेळ्यात आलाय. तो म्हणतो, मला साधू संत वगैरे म्हणू नका, पण मला वैरागी म्हटलं तर नक्कीच आवडेल. बीटेक करताना अभय सिंगने फिलॉसॉफीचा अभ्यास केला होता आणि इथेच तो हिंदू धर्म आणि इतर गोष्टींपासून प्रभावित झाला. कॅनडामध्ये असताना त्याला चक्क तीन लाख रुपये महिना पगार होता. त्यातच दीड वर्षांपासून तो कुटुंबियांशी बोलला नाहीये. आता दुसरे अनोखे बाबा बघूया, ते म्हणजे I A S बाबा किंवा चायवाले बाबा. या बाबांचं खरं नाव दिनेश स्वरूप ब्रह्मचारी आहे. गेल्या काही वर्षांपासून ते विद्यार्थ्यांना I A एसचं प्रशिक्षण देत आहेत. पण ही गोष्ट ऐकून तुम्ही चक्रावून जाल की ते गेल्या चाळीस वर्षांपासून मौन आहेत आणि विद्यार्थ्यांना ते हावभावाच्या माध्यमातून शिकवतायत. पण त्यांचं मार्गदर्शन उपयुक्त ठरत असल्याचं त्यांचा एक विद्यार्थी राजेश सिंग याने सांगितलंय. यासोबतच त्यांची एक चहाची टपरी सुद्धा होती, जिथून त्यांचा उदरनिर्वाह चालत होता. मात्र हे सगळं सोडून ते आता अध्यात्माकडे वळलेत. पण तरीही व्हॉट्सअपच्या माध्यमातून ते विद्यार्थ्यांना यू पी एस सीच्या अभ्यासाचे धडे देत असतात आणि ते मोफत देखील आहेत. आता मी जे सांगणार आहे ते युनिक बाबा चक्क अमेरिकेचे माजी सैनिक आहेत. सेना ते सनातन धर्म असा प्रवास करणारे बाबा मोक्षपुरी यांचं खरं नाव मायकल होतं. ते मूळचे मेक्सिकोचे आणि यू एस आर्मीमध्ये होते. रिटायर्ड झाल्यानंतर त्यांनी सनातन धर्माच्या मार्गावर चालायचं ठरवलं आणि थेट प्रयाग गाठलं. काही लोक त्यांना अमेरिकेचे संत असंही बोलतायत. सध्या ते जुना आखाडाचे सदस्य आहेत. विदेशी बाबांच्या बाबत सर्वात जास्त चर्चा या मोक्षपुरी बाबांचीच आहे.
ते सांगतात की माझ्या मुलाच्या मृत्यूनंतर मला योग, ध्यान आणि अध्यात्मानेच सावरलं. त्यामुळेच मी आता आपलं संपूर्ण आयुष्य एक सनातन परंपरेचा साधू म्हणून व्यतीत करण्याचा निर्णय घेतलाय. दोन हजार साली ते पहिल्यांदा भारतात आले होते आणि ते तेव्हाच भारताच्या प्रेमात पडले. अजून एक बाबा असे आहेत जे चक्क सोशल मीडिया सेन्सेशन ठरलेत, ते म्हणजे liliput baba. मूर्ती लहान पण कीर्ती महान अशीच या liliput बाबांची ख्याती आहे. उंची फक्त तीन फूट आठ इंच, पण त्यांची एक गोष्ट इतकी अजब आहे की त्यांनी सगळ्यांना तोंडात बोटं घालायला भाग पाडलंय. liliput बाबांचं मूळ नाव गंगागिरी आणि यांनी गेल्या बत्तीस वर्षांपासून आंघोळच केलेली नाहीये. सध्या ते सत्तावन्न वर्षांचे असून ते जुना आखाड्याचेच बाबा आहेत. आंघोळ न करण्याचं कारण म्हणजे दीक्षा घेताना त्यांना गुरुजींनी कधीही आंघोळ न करण्याची अट ठेवली होती. त्यानंतर त्यांनी बत्तीस वर्षांपासून अजूनही आंघोळ केली नसून हा त्यांच्या साधनेचा भाग आहे असं ते म्हणतात. म्हणजे विचार करा, कुंभमेळा हा शाही स्नानासाठी प्रसिद्ध आहे, पण हे एकमेव बाबा असतील जे हे पवित्र स्नान करतच नसतील. नंतर येतात अनाजवाले बाबा. कवी ग्रेस यांच्या कवितेच्या काही ओळी आहेत. झाडांशी निजलो आपण, झाडात पुन्हा उगवाया. पण या बाबांनी आपल्या डोक्यावरच झाड उगवलंय. झाड म्हणजेच गहू, बाजरी, हरभरा यांची रोपटी उगवली आहेत. ते या झाडांना सतत पाणी सुद्धा देत असतात. या रोपट्यातून जे दाणे मिळतात त्याचाच प्रसाद बनवून ते भाविकांमध्ये वाटतात. त्यांचं म्हणणं आहे की माझा एकच संकल्प आहे, जसं माझं डोकं हिरवगार आहे तशीच आपली पृथ्वी हरित आहे आणि भविष्यात आपला देश सुद्धा हिरवागार झाला पाहिजे. लोकांनी वृक्षतोड थांबवली पाहिजे. झाडं लावली तरच आपल्याला खायला भोजन मिळेल. त्यामुळे मला झाडं लावा, झाडे जगवा हाच संदेश सर्वांना द्यायचा आहे. त्यांचा केसांमध्ये झाड उगवलेला एक व्हिडिओ सुद्धा व्हायरल झालाय. आता मंडळी, शाळेत हात वर करून उभं राहण्याची शिक्षा अनेकांना केव्हा ना केव्हा तरी झालीच असेल. त्यावेळी जास्तीत जास्त दहा मिनिटं आपण हात वर करून उभं राहू शकत होतो. पण तुम्हाला जर कोणी चौदा वर्ष हात वर करून ठेवण्याची शिक्षा दिली तर तुम्ही काय कराल? काहीच करू शकत नाही. पण प्रयागच्या maha kumbh मेळ्यात असे एक बाबा आलेत ज्यांनी गेल्या चौदा वर्षांपासून आपला हात वरच ठेवलाय. या बाबांचं नाव राधेपुरी बाबा असून हात वर करून ठेवणं ही त्यांची साधना आहे. दोन हजार अकरा पासून त्यांचा उजवा हात वरच आहे आणि तो जवळपास अर्धमेला झालाय. पण तरीही त्यांनी आपली ही कठोर तपस्या सुरूच ठेवली आहे. त्यांची नखं मात्र वाढतात आणि अचानक गळून पडतात. कुंभमेळ्यात आलेल्या प्रत्येक साधू संतांना कसलं ना कसलं आकर्षण असतंच. त्याचाच वापर ते ध्यान आणि स्वतःवर नियंत्रण ठेवण्यासाठी करत असतात. असेच एक बाबा आहेत जे आपली पस्तीस वर्ष जुनी अँबॅसेडर कार घेऊन कुंभमेळ्यात फेरफटका मारतात. यावरूनच या बाबांचं नाव ambassador baba असं पडलंय. त्यांचं हे मॉडेल एकोणीसशे त्र्याहत्तरचं आहे आणि बाबांनी कारला भगवा रंग मारलाय आणि अजूनही ही कार चांगल्या वर्किंग कंडिशनमध्ये. या बाबांचं खरं नाव महंत राजगिरी बाबा आहे. ते सगळीकडे आपल्या अँबॅसेडर कारनेच प्रवास करतात. वयाच्या पंधराव्या वर्षापासून हे बाबा ध्यान करून अध्यात्माकडे वळलेत. ते म्हणतात ना, शौक बडी चीज है, हे बाबा सुद्धा आपला शौक पूर्ण करतायत.
आता रुद्राक्ष ही साधू संतांची ओळखच म्हणावी लागेल. त्यांच्या हातात किंवा गळ्यात रुद्राक्षाची माळ असतेच, पण आपल्या संपूर्ण शरीरभर रुद्राक्ष घालून फिरणाऱ्या बाबांना युनिकच म्हणावं लागेल. असेच एक बाबा यंदाच्या महाकुंभ मेळ्यात प्रमुख आकर्षण ठरलेत, ते म्हणजे रुद्राक्षवाले बाबा. त्यांचं खरं नाव गीतानंदगिरी बाबा. त्यांच्या अंगावर तब्बल दोन लाखांपेक्षा जास्त रुद्राक्ष असून त्यांनी डोक्यावर चक्क रुद्राक्षाचं जटामुकुटच उभारलंय. यांचं नाव महंत वशिष्ठगिरी असून हे मूळचे केदारनाथचे. लहानपणीच घर सोडलेल्या या बाबांना रुद्राक्षांची प्रचंड आवड, त्यामुळे संपूर्ण शरीरावर ते रुद्राक्ष घालूनच फिरत असतात आणि यामुळेच यांचं नाव रुद्राक्षवाले बाबा असं पडलंय. आता बाबा किंवा साधू बनायला वयाचं बंधन नसतं याची प्रचिती एका छोट्या बाबांकडे पाहून आली आहे. वय वर्ष अवघं साडेतीन, पण याच वयात shravan puri नावाचं छोटूसं बाळ हे साधू झालंय आणि कुंभमेळ्याच्या चर्चेचा विषय ठरतंय. श्रवण हा जुना आखाड्याचा सदस्य असून सर्व महंत त्यांचा सांभाळ करतायत. त्याचे आई वडील हरियाणाचे असून दोन हजार एकवीस साली श्रवणचा जन्म झाला होता. मात्र आपला एक नवस पूर्ण झाल्यामुळे त्यांनी श्रवण केवळ तीन महिन्यांचा असतानाच त्याला आश्रमाला दान केलं होतं. सध्या तो गुरु अष्टकौशल महाराज यांच्यासोबत आश्रमातच असतो. एवढ्या कमी वयात तो पूर्णपणे आध्यात्मिक झाला असून अनेक मंत्र देखील म्हणतो. दरम्यान यंदाचा maha kumbh mela हा कोट्यावधी साधू संतांच्या उपस्थितीने सजलाय. त्यातच या आगळ्या वेगळ्या बाबांमुळे अनेक लोक कुंभमेळ्याकडे आकर्षित होत आहेत. त्यामुळे महाकुंभमध्ये जाण्याचा तुमचा सुद्धा प्लॅन असेल तर नक्कीच या बाबांची भेट घेऊन आशीर्वाद घ्या. अशाच रंजक गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.